महाराष्ट्रात 288 आमदार, तुम्हाला आमदार केलंय, तुम्ही मुंबईला चाललात, 3 फुटाची नरम नरम गादी आहे, बढियापैकी मोठमोठाले हॉटेल आहेत, आतमध्ये जे नाही तुमचा भोंगळा कारभार चालतो. मग तुम्ही त्या ठिकाणी गेल्यावर तुम्ही शेतकऱ्याबद्दल बोला, बेरोजगारीबद्दल बोला, युवकाच्या हाताला काम नाही त्याबद्दल बोला, परीक्षेत घोटाळे होईल त्याबद्दल बोला, शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही त्याबद्दल बोला. मग तुम्हाला 5 वर्ष आम्ही सत्तेत आमच्या बोकांडीवर घ्यायसाठी दिली का रे? तुमचं चालू का आहे ते मंगळसूत्र म्हणला आणि मग मी त्याला पाहून घेतो आणि ती ह्या बुडात दम आहे का? अरे तुम्हाला सभागृहात पाठवलंय, सभागृहात तुमची भाषा कोणत्या लायकीची पाहिजे? जुन्या काळात राजकारण म्हणल्याच्या नंतर त्यावर बोलण्याची एक आगळी वेगळी पद्धत होती, पण सध्या महाराष्ट्राचं राजकारण काही दलिंदरांनी एवढं नासवलंय. अरे कोणत्या प्रकारची भाषा, कशी भाषा आपण वापरावी? महाराष्ट्र संताची भूमी म्हणून ओळखला जातो, इथं आचरण, इथं संस्कृती प्रिय म्हणून या राज्याला ओळखल्या जातं. पण तुमच्यासारख्यामुळं जर या महाराष्ट्रात असं वातावरण पेरलं जात असेल तर खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलला जाईल. पहिलेच कोणत्या नेत्याच्या गाडीत बसावून कोणता नेता कोणाच्या गाडीत बसल आणि आपल्याला आसमान टपका खजूर पे लटकान घरकाना घाटका ठेवील सांगता येत नाही. पण या नेत्यांचं मरू द्या, 288 पैकी कुठलाही नेता मेला तर kangane सरलन तुम्हाला सुतक पडणार नाही, पण दलिंदर आहो त्याच्यामुळं तुम्ही एकमेकात भांडता. आणि ह्या व्हिडिओ पाहिल्यावर मला ताण आला, अरे बाबा समाजापेक्षा पक्षाला आणि बापापेक्षा नेत्याला म्हणणाऱ्या बांडगुळांनो, महाराष्ट्र इकायला काला यांनी, आणि तरीही तुम्हाला कळणं, एकमेकाबद्दल स्टेटमेंट देतील, मीडियासाठी बातम्या लागतील, नंतर हेच दारा आडून कडी लावून बढियापैकी एका ताटात जेवतील. मग तुम्ही आम्ही एकमेकासाठी भांडायचं का? फेसबुकला याच्यासाठी त्याच्यासाठी महाबाप असल्यावर मी कमेंट करून बेजार व्हायचं का? या प्रश्नाची उत्तरं पाहणं शोधून जरासं. पावसाळा चालू आहे, पत्तर 4 जागी गळायला भिकार छोटा, इथली बकेट तिथं नेऊन उचलून ठेवावं लागेल तुला. मग तुला नेता काय म्हणायला आणि माझ्या नेत्याला कसं बोललाय हे म्हणायची तुला गरज आहे का रे? आता हे वातावरण पहा बरं, हा व्हिडिओ पहा, दे धनादन हा व्हिडिओ पहा. त्याच्यात एक जण म्हणतोय मी padalkar साहेबाला पाहून घेतो, त्याच्यात एक जण म्हणतोय मी आव्हाड साहेबाला पाहून घेतो. अरे केळ्यांनो, त्याला पाहिल्यानं काहीच होत नाही. आपल्या घराचं चित्र पहा, आपल्या घराची परिस्थिती पहा. ते आमदार आहेत, 7 पिढ्या त्यांच्या बसून खाईल एवढी प्रॉपर्टी त्यांच्याकडे येणार आहे. आपलं घर 4 जागी गळायले, आपल्या बायकोला साडी 2 जागी शिवून नेसावं लागली, ती परिस्थिती बदलायचं पहा. पोलिसांना विनंती आहे, ते नेते सोडून द्या. ह्या टग्याला एवढं हाना जे नेत्यासाठी विधिमंडळाच्या आवारात शिवीगाळ करतील, भांडणं करतील, महाबाप महानेता मह्यामुळं मी याच्यामुळं मी, त्यांना मारा.
तरच महाराष्ट्र कुठतरी शांत बसणार आहे. नेत्याबद्दल एवढी आपुलकी आहे, तशी कधी बापाबद्दल ठेवली नाही, बापाच्या स्वप्नाबद्दल तो ठेवली नाही, कधी माईच्या नव्या लुगड्यासाठी ठेवली नाही, कधी बापाच्या नव्या धोत्रासाठी तो ठेवली नाही. मग नेत्याला बोललेलं एवढं तुला लागत असेल तर तू पंगाट 90 पिऊन है ना, मोरीत पडेपर्यंत मुतू पिऊन तुला कधी घराचं स्वप्न नाही आठवलं रे? त्या नेत्याबद्दल एकमेकाच्या अंगावर चालला, एकमेकाला मारायला, मार खायला, मीडियामध्ये दिसायला, त्या बापाला काय वाटत असेल रे? ही महीच अवलाद हे का कोणाची आहे? म्हणून नेत्यासाठी भांडू नका, महाराष्ट्र नासू नका. नेत्यांनाही विनंती आहे, ज्या ज्या मतदारसंघामध्ये तुम्हाला भरघोस मतदान दिले तर 5 वर्ष आमच्या बोकांडीवर बसायसाठी दिले नाही. तुमची भाषा सुधरा, तुमचं बोलणं सुधरा. सत्तेत असणारे, सत्तेत नसणारे, जनतेचे मालक होऊ नका, तुम्ही सेवक आहेत हे विसरू नका. महाराष्ट्र नासू नका. त्या सभागृहाची मान मर्तब है ना, संस्कृती जपण्याचं काम करा. तिथं सहज माणूस जात नाही. आणि पहिली गोष्ट, विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी असा पहिले अध्यादेश काढा, पोलिसांना सुचवा की आमदारासोबत बाकीच्या कुठल्याही टग्यांना <clears throat> सभागृहाच्या आत एंट्री नाही. गरज का आहे? कुठलाही आमदार असेल त्याच्यासोबत बाकीच्या मोकार टग्यांना आतमध्ये एंट्री देऊ नका, कारण हे हायदोस घालतील, येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं वातावरण बिघडवतील. आणि यांच्यामुळं फक्त टीव्हीवर ह्या न्यूज का बाबा, शेतकरी दाखवा, त्याची परिस्थिती दाखवा, खताचे भाव वाढले ते दाखवा, दुबार पेरणीची वेळ त्याच्यावर आली ते दाखवा, है ना, त्याच्या याच्या अगोदर पिकांना भाव नव्हता ते दाखवा, किती शेतकऱ्याने सुसाईड केल्या ते दाखवा, किती तरुण पोरग हाताला काम नाही है ना, घरी जगण्याचा प्रश्न निर्माण होतो म्हणून सुसाईड करायला ते दाखवा. हे जर असे भोंगळा कारभार दाखवणं बंद करा. मीडियाला देखील विनंती आहे, एखादं प्रशासन न्याय देत नसेल, नेता न्याय देत नसेल, पोलीस यंत्रणा न्याय देत नसेल तर न्यायाची बाजू म्हणून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून तुमच्याकडे पाहिल्या जाते. तुम्ही चांगल्या न्यूज दाखवसाल, चांगल्या गोष्टी सामान्य जनतेच्या डोळ्यासमोर आणसाल आणि त्यावर सरकार विचार करेल, सामान्य जनतेचं भलं होईल. अशाच न्यूज तुमच्याकडून प्रसारित होणं काळाची गरज आहे. कोणं मारलं? padalkar आणि आव्हाडचे समर्थक एकमेकाला भिडले, तुफान राडा. ह्या जर अशा गोष्टी बंद करसाल आणि जरी बी हे एकमेकाला मारत असेल तर पोलीस प्रशासनाला विनंती आहे, यांना डबल ठोका. हे जर असं कमी झालं, कोण कोणाला हाणलं.
कोण कोणाला हाणलं कळालं नाही. पाच जमा करून फायदा नाही. पोलिसांना विनंती आहे, 10 बाय 10च्या रूममध्ये न्या, याच्या कपाळले केस मागं सारा आणि टाईम लावून नाही, न टाईम लाईपर्यंत हाना. मालमत्ता आपलीच आहे, पण महाराष्ट्राचं वातावरण नासणार नाही, याच्याकडे तुम्ही लक्ष देसाल. पडळकर साहेब, आव्हाड साहेब, तुमच्या मतदारसंघामध्ये चांगले कामं करा, सरकारची बाजू घ्या, पण तुमच्यातले मतभेद विसरा. माणसात मनभेद असलेच चालते, पण मतभेद असलेच चालते, पण मनभेद होणार नाही याची काळजी घ्या आणि महाराष्ट्र चांगला राहील याकडे तुम्ही दोघं लक्ष देसाल. धन्यवाद.